शरद पवार आणि प्रतिभा पवार यांची मुलगी आहे, शून्यातून विश्व निर्माण करून, कसं पाहता तुम्ही?
निश्चितच त्या त्यांच्या सुपुत्री आहेत आणि गुणवान आहेत. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या नावाने पुन्हा विश्व उभं करावं अशा आमच्या शुभेच्छा आहेत.
त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
तर राज्यभरात तर सगळे फेसबुक कॉमेंट्स, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सगळ्याच ठिकाणी तर लोकांना जी काही भूमिका पडतात ते लोक खुलेआम विरोध करतात. मग काय उखाडलं त्यानं, काय केलं?
ते मुख्यमंत्री बनवायचे असं धनंजय मुंडे आणि छगन भुजबळांनी निर्धार केला आहे.
या राज्यात पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करून या राज्याच्या इतिहासात जेवढी कामं झाली नाही तेवढी कामं आणखी पुण्या पुढच्या काळात एकनाथ शिंदे साहेबांच्या हातून व्हावी, याच्याकरता राज्यातला प्रत्येक मतदार, प्रत्येक पक्षातला नागरिक, इनडायरेक्ट पक्षाशी संबंध असणारा एखादा मतदार आणि आम्ही कार्यकर्ते कामाला लागलो आहोत.
वक्तव्य केलं की जसं रामदास स्वामींनी जसं शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं, तिथे ते आळंदीचे गोविंदगिरीजी महाराज करतात. कसं पाहता तुम्ही यांच्या विधानाकडे?
शिवरायांच्या काळामध्ये रामदास स्वामींनी शिवरायांना मार्गदर्शन जे केलं त्यांच्या याच्यामध्ये ते जिजाऊ साहेबांनी केलं. शिवरायांची गुरु पण जिजाऊ साहेब आहेत. शिवरायांचा आदर्श शिवरा शिवाजी महाराज आहे. स्वराज्याच्या रचिता, स्वराज्याच्या स्फूर्तिका, स्वराज्याच्या प्रेरिका ह्याही जिजाऊ साहेब आहेत. याच्या व्यतिरिक्त शिवाजी महाराजांना कुणी मार्गदर्शन केलेलं नाही.
मतदारसंघात आला आहे अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी दिली.
हम्म
तीन पक्ष एकत्र आल्यामुळे मला मतदारसंघ राहिला.
मतदारसंघ राहिला नाही तर त्या राज्याच्या नेत्या आहेत. राज्याच्या नेत्या राज्यात कुठेही जाऊ शकतात, तेवढी त्यांची क्षमता असते. किंवा नाही राज्यात तर एम एल सी असते, विधानसभा ची सभा असते, राज्यसभा असते, अनेक मार्ग असतात. त्याच्यामुळे अशा माणसाचं निवडणुकीच्या मध्ये कधीच राजकीय संपत नसतं.
ते असेही म्हणतात की निवडणुका जवळ आल्या की माझं नाव चर्चेत येते.
आता तो त्यांचा लुक आउट आहे, त्यांनी त्यांचं राजकारण कशा पद्धतीने करावं हा त्यांचा स्वतःचा विषय आहे.
ते, ते फेकूचंद आहेत आणि चोरांची टोळी चालवतात.
आता अख्खं राज्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा विकास पाहून राहिलेला आहे. ती फेकूचंद आहेत की ठणकचंद आहेत, ठणकून काम करून राहिलेले आहेत. पुरा राज्य त्यांच्याकडे पाहून राहिला, पुरा अगदी केंद्र देखील त्यांच्यावर प्रचंड प्रमाणात खुश आहे की असा मुख्यमंत्री राज्यात कधी झाला नाही. भाजपचे आमदार म्हणतात की असं काम कधी झालं नाही. आणि गुंडांची टोळी नाहीये, ही चोरांची टोळी नाहीये, ही Maharashtra राज्याला दिशा देणाऱ्या लोकांनी लोकशाहीतून निवडून दिलेल्या आमदारांची टोळी आहे. ही जनमतातून आलेले आहेत, हे की जेलमधून आले आणि मंत्री झाले असं नाहीये. त्यांच्यासोबत तर तुम्हीच बसले जाऊन, जे जेलमध्ये जाऊन आले त्यांच्यासोबत. लोकशाहीनं उभारलेलं सरकार आहे. त्या संजय राऊताला काय चोरातला फरक समजत नाही, लोक लोकशाहीतला फरक समजत नाही.
अं, भाजपच्या वाटेवर आहेत अशी चर्चा सुरू आहे, काय प्रतिक्रिया?
अनेक वर्षापासून ही चर्चा होती, तसे प्रयत्नही सुरू होते आणि आज त्यांनी पक्ष पदाचा आणि आमदारकीचा देखील राजीनामा दिल्याचं मला आपल्या माध्यमातून मी पाहिलं. ते किती खरं खोटं अजून काही नक्की नाही, पण जर ते भाजपमध्ये असतील तर आमच्या शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या माहितीमध्ये त्याचं स्वागतच आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे सहकाऱ्यांचं काही नियोजन असेल त्यांचंही स्वागत आहे.
जसे चव्हाण आहे तसे काही शिवसेनेच्या वाटेवर आहे. चव्हाण सारखे काही नेते आहे का शिवसेनेच्या वाटेवर काँग्रेस?
आता असं काही निश्चित नाही, जो तो पक्षाचा नेता जे काही पक्षात प्रवेश करतो तर त्याचं पुढचं राजकीय आयुष्य सेक्युअर करून त्या ठिकाणी येत असतो. त्यांच्या भागात आता शिवसेनेची ताकद किती, भाजपची ताकद किती, जो कोणी लढेल त्याला असं वाटतं की भाजपचे काही मतं आपल्याला मिळतील तर आपण जिंकू शकतो, किंवा त्याही पलीकडे ज्या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं काम चालू आहे, राज्यात एकनाथ शिंदेचं काम चालू आहे आणि एवढा प्रचंड कामाचा तडाखा ते मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी पाहिलेला नाहीये. त्याच्यामुळे त्यांना वाटलं असेल की आता लोकांची कामं करायचं असेल तर सत्तेशिवाय आता पर्याय नाही आणि तेही ही सत्ता जी काम करून राहिलेली आहे. आपण हे पाहता की प्रत्येक माझ्याकडे जशी कामं चालू आहेत तशी प्रत्येक मतदारसंघात चालू आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक जे विरोधी पक्षाचा आमदार अस्वस्थ आहे की लोकांसमोर जाणार कसं, त्या लोकांना कामं दाखवायची आहेत, त्यामुळे लोक हाच मार्ग स्वीकारणार आहेत.
गेल्या काही चार पाच दिवसापासून एकनाथ शिंदे साहेबांचे गुंडांसोबतचे फोटो ट्विट केले, समोर आणले.
त्या भडव्या संजय राऊतला हे फोटो जुन्या काळातले जेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब सोबत होते तेव्हा त्याला हे फोटो दिसले नाही का? तेव्हा शिंदे साहेब खोके पडायचे तेव्हा त्यांचं सगळं गोड वाटत होतं का? ही गुंडेगिरी गोड वाटत होती का? हा, तेव्हा सगळं चाललं, आता सलून राहिलं. तुमचे कोणाकोणी संबंध आहेत? अरे तुम्ही तर अशा पार्टीसोबत युती केली की जे पार्टीचा मुलायम सिंग म्हणायचं की राम मंदिराच्या जागी संडास बांधा, इथं राम बांधी बांधू नका, अशा हरामखोरासोबत तुम्ही युती केली. कोणत्या तोंडात आमच्या एकनाथ शिंदे नाव ठेवता तुम्ही की लाज शरम तर राहते जरशी? हा, अरे घराघरातले भांडणं आहे, परिवारातले वाद आहे, याला गुंडगिरी म्हणता का? याला गँगवर म्हणतात का? याला गुंड गुंडाची टोळी म्हणतात का? हा, प्रत्येक कुटुंबात वाद असतो, घराघरात वाद असतो. आणि काय मुख्यमंत्र्यांनी आता मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडायची आणि त्यांनी जायचं त्या कुठे घटनावर तिथून उभं राहायचं ना, त्याला आडवं करायचं का? त्यांना काय काय मेसेज येतो का की आज इथं आम्ही मर्डर करणार आहे या रक्षणाला? अरे एवढ्या मोठ्या राज्यात घटना घडतात, त्याच्याकरता पोलीस डिपार्टमेंट रक्षणा करताय, काही घटना कोणाला सांगून होत असती का? एवढी तर लाज या पक्षाला लोक आरोप करताना. कोणतीही घटना घडताना ती जर समजा एखाद्याला इंटेलिजन्स ब्युरोला, सीआयडीला कोणाला जर तिचा कुणकुण लागली तर निश्चित पत्करावं होतात. पण चार भिंतीच्या आत एखादी घटना घडते म्हणता गुंडांची टोळी आहे, कोणी आपसातल्या जुन्या वादातून भानगड करता म्हणता गुंडांची टोळी आहे. तरी रास लाज शरम वाटायला पाहिजे या लोकांना.
त्यांनी असा इशारा दिला की आणखी काही फोटो समोर आणू म्हणून.
आण ना म्हणा, अरे आता एखाद्या कार्यक्रमात माणूस जातं, कोणी फोटो काढतं, आम्ही जातो, आमच्यात कोणी फोटो काढतं का? त्या कपाळाला असतं का मैं चोर हूं, मैं गुंडा हूं, असं लिहिलं असतं तोंडावर त्याच्या? माहित असतं का कोणाला कोणाचं कोण कोण काय आहे?